आज आपल्या शाळेत एक खास आणि गोडसा उपक्रम राबवला गेला. <laughs> आपल्या लहानग्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या छोट्या छोट्या हातांनी सुंदर राख्या बनवल्या. <laughs> कोणी रंगीत दोऱ्यांनी राखी सजवली, तर कोणी मोती, झुमके आणि चमचमणारे सितारे लावून ती आणखीच देखणी केली. त्यांच्या प्रत्येक राखीत कल्पकता, मेहनत आणि प्रचंड प्रेम भरलेलं आहे. सगळ्यात खास म्हणजे मुलांनी हा उपक्रम करताना दाखवलेला उत्साह. हसतमुखाने एकमेकांना मदत करत, कधी रंग लावत, कधी गोंद चिकटवत त्यांनी काम पूर्ण केलं. जणू काही लहान कलाकारांचा हा छोटासा उत्सवच होता. राखी हा फक्त धागा नाही, तर तो बहिणीच्या प्रेमाचा आणि भावाच्या जिव्हाळ्याचा बंध आहे. आज या छोट्या हातांनी तो बंध आणखी सुंदर, आणखी खास करून दाखवला आहे. आपल्या या गोड मुलांनी आज ज्या कौशल्याने आणि मनापासून राख्या तयार केल्या, त्यांचं मनापासून कौतुक करावं तितकं कमीच आहे. शाब्बास आपल्या छोट्या कलाकारांनो, तुमच्या मेहनतीला आणि कल्पकतेला शतशः प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.
हिरवी हिरवा रंग पसारा, क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पादरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हा.